मित्रांनो, मोगऱ्यामध्ये जास्तीत जास्त फुलं घेण्यासाठी आपल्याला यात काय घालायचं आहे आणि कोणतं खत घरगुती आपल्याला याच्यात द्यायचं आहे, ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता हे झाड खूप छोटे आहे, पानं कमी आणि कळ्या आणि फुलं जास्त आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे कसं झालं, तर एक ट्रिक आहे मित्रांनो, मी तुम्हाला ते सांगणार आहे आणि तुम्हीही तुमच्या झाडाला हे टाकल्यानंतर ना तुमच्याही झाडाला खूप साऱ्या कळ्या आणि खूप साऱ्या फुलं येत राहतील. तर ती ट्रिक कोणती आहे ती आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, काय असतं, आपली जी माती असते, कुंडीतली जी माती असते, ती माती ॲसिडिक असलेली ह्याला आवडतं मोगऱ्याला. मोगऱ्यात कोणतंही झाड असो, मोगऱ्यामध्ये खूप प्रकार आहेत आणि मोगऱ्याला जी माती आहे ती ॲसिडिक माती ह्याला पसंत करतं. ते ॲसिडिक मातीमध्ये जास्तीत जास्त कळ्या आणि जास्तीत जास्त फुलं येतात आणि फुलाची साईजही वाढते आणि कळ्याची क्वांटिटीही वाढते. तुम्ही बघू शकता एक एक फुलाचं हे किती मोठे मोठे फुलं याला आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा, इकडे हे लागलेलं आहे आणि खूप सारे फुलं येतात. आणि फुलं कधीही आल्यानंतर ना जेव्हा ती सुकून जातात तेव्हा तुम्हाला काढायची आहेत, काढून तुम्हाला बाहेर फेकायचे नाही आहे, तुम्हाला कुंडीमध्येच टाकायचं आहे. याने काय होईल की याच्यामध्ये जे <clears throat> हे सुकलेल्या फुलामध्ये जे विटामिन असतं, याच्यामध्ये झिंक असतं, तर हे तुमच्या झाडाला परत मिळून जाईल. त्याच्यामुळे वाळलेले फुलं बाहेर फेकायचे नाहीत, याच्यामध्येच टाकायचं. दुसरी ट्रिक, जास्तीत जास्त फुलं आणि जास्तीत जास्त कळ्या घेण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक प्रयोग करावा लागेल. तो प्रयोग खूप सोपा आहे. तुम्ही जेव्हा पण घरी चहा बनवता, तिची चहा पावडर वरती आपण फेकून देतो, तर ती चहा पावडर फेकून नाही द्यायची, तुम्हाला पाण्यामध्ये वाटीत घेऊन तुम्हाला असं भिजू घालायचं आहे. तुम्हाला दाखवतो मी ह्या प्रकारे तुम्हाला असं भिजू घालायचे त्याला. बघू शकता तुम्ही, भिजू घातल्यानंतर ना त्याचं जे पाणी आहे हे लालसर पाणी होऊन जाईल, लालसर पाणी होतं आणि तुम्हाला हेच पाणी याच्या बुडामध्ये तुम्हाला द्यायचं आहे. याने काय होईल, तुम्हाला जास्तीत जास्त कळ्या आणि फुलं येण्यास सुरुवात होतील. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.